जेवायला काहीच नाही का आता? जेवायला काय बी नाही का ग आता? भूक लागली आता चपाती संग. तुझ्या बापानं तर म्हणलं तूप आणतो, हे आणतो, आणि कशाचं एक पडून राहिले बघ, आजारी पडलं म्हणून. काय झालं हो तुपाचं? आ?
तो वामन गोडक्याला मेसेज तर पाठव मग. होय, मरतोय जागल्याचं त्याच्या हातात आहे ना.
ओ तुम्हाला विचारते, तुपाचं काय झालं?
आणतो म्हणलं, काढून तर ठेवा म्हणावं. ते काय पुन्हा गेलं की या उद्या या परवा म्हणतंय.
हाय का लक्ष बघा.
हा बोल.
तुपाचं काय झालं म्हणते?
तुपाचा आणतो म्हणलं, आता कवा आणते काम आहे सांगितलं आता.
आता मरण उद्या पाय धरा, काय फायद्याचं आहे?
म्हशीचं ते आलं तर तूप पाहिजे कामाला.
आता खा वाटलं उद्या आणून काय फायदा आहे, उपयोग काय? आता लागली भूक. माझं तर आजार काय मला नेतो का काय वर कायमचा काय माहीत नाही.
पैसा तर
डोक्यात सदा दुखणं चालूच आहे, मुंग्यान हे येणं हे हे जडजडच आहे माझं डोकं. किती दिवस झालं तब्येतीचं काय मला अंदाज कळना, काय आहे की काय आहे की. आता तिला माझी मुलीला आणली मी, मला बघायसाठी आली ती. आता बघते तिनं काय काय केलं स्वयंपाकाला. डोकं इचरायची सुद्धा सूद लागणार का व्हिडिओ बनवायची. किती दिवस झालं भाकरी चालल्यात बघा तिकडं. अगं भाकरी लय नको करू बाळा भाकरी. एवढं भाकरी कशाला करते का? ह्याच्यात काय डाळ टाकलीस का? शिजली का डाळ?
गेलं होतं.
हो का भाकरी जर करते ना खरं खमंग इतक्या भाकरी खावडतात की लय छान भाकरी बघा, बाजरीची भाकर. तिच्या हाताला लय चव भाकरी बरं का कडक.
काढावं लागलं.
आणि ती पोरगीच्या नुसतं भाजी एकदम चविष्ट भाजी करते, इतक्या सुंदर भाजी. आता ते मेथीची भाजी करायची ठरली आता. डाळ घातली आहे शिजायला, इथं डाळ शिजते. मुलाचा काय उपयोग नाही हो, मुलगा असून काय उपयोग नाही. मुलीचं कसं असतं बघा, आजार पाण्याला मदतीला कामाला धावून येतात पोरी, पण पोराचं काय नाही मला उपयोग, असून नसल्यासारखंच आहे तो. तर मला लागली भूक, तर आता मी काय खाणार आहे माहिती आहे का? आता ही शिजण्याची वाट नाही बघणार मी. हे काही तरी पण मी खाल्ले बरं का, पाव चहा खाल्ला आहे मी, 2 पाव खाल्ले ते. आता ही डाळ
तुम्ही पोट तर बघा आबा.
अर्धी शिजली का? हां, अर्धी
येऊन खाताव का काय ते विकायचं पुन्हा मग बोंबलत पडायचं.
अर्धी शिजली का बघते.
मिळतंय ना मिळतंय ते मिळाल्यावर विक नाही खरं आणि दिल्यावर बस पुन्हा.
आता ही डाळीला काय करायचं बघू, नसल शिजली बहुतेक कशी डाळ.
विकल्यावर ती पैसे पारण घेते पार. बरं झालं काटा काढ काढ जाते म्हणते
थोडीशी डाळ मी मिरची बरोबर भाकर, थोडीशी मिरचीच तिकडे चपात्या बी आहेत की. अगं तुला इथं वरती भाकरी करायचं सोडून काय घाण लागणार आहे किंवा काही नवलच आहे पुरीचं. किचन वटर भाकरी करायच्या वर ताट थापून भाकरी करते. तिला काय वाटतं की लई घाण आहे त्या वट्ट्यावर. असं घाण असते का सांगा? धुवून काढल्यावर काय घाण त्याच्यात. मिरची मिरची घेते. बघा बघा, किचन ओट्यावर भाकरी करते ती, ताटात करते. किचन ओटा असून उपयोग काय मग सांगा. मीठ घेते, मीठ मिरची, तेल नको घ्यायला. आता ही एक भाकर घेते आणि तेवढंच पोटाला आधार, भूक लागायला लागली गोळ्या खाल्ल्यामुळं. ही भाकर. ओ धरावी खाली, धरा इथं खाली जरा.
काय
काय देईल ते खायचं काय म्हणून काय ते भाकर डाळ.
तुझी मटण खायचं आहे का?
मटण आणायला आहे का रुपाय दिंबडी?
मला म्हणताय परत मटण खायची, डाळ खायची, डाळ.
आता मी का ही तेल चटणी मिरची भाकर खाऊन बघितलं ना, मग कसं कळेल तुम्हाला की काय चव असते त्याच्यामध्ये, काय टेस्ट असते चटणी मिरची भाकर खाल्यावरच. आता मी माझ्या हातानं घास भरवणार आहे बरं का, माझ्या नवऱ्याला बरं नाही म्हणून.
अरे बापरे, नको नको मला हात आहेत खातो.
लय लय बरं नाही, लय बरं नाही म्हणजे लय
नको नको मला हात दाखवू नको का लोकाला, ती म्हणते रे मरतं काय.
मरतो का काय?
मग
मरत नसते माणूस कोण एवढंच हे नाही. लय तिखट झालं,
चला लागायला.
लय तिखट. ओय तुम्हाला कळते का नाही? खायला बी येत नाही का नीट? माझं बोट चावता का काय तुम्ही?
नाही.
अरे बाबा, एक काही माणसाचं खरं नाही बाबा. या बोट दर नंतर हात पकडून चालायची माणसं बघा. आता मी मयानं दयानं कधी सुद्धा घास चारला नाही म्हणून म्या बरं नाही देवा म्हणून एक घास प्रेमानं चांगलं बरं वाटावं म्हणून मी चालत माझं बोट पकडलं चावायला.
बरं
बघावं का आता कसं करायचं? लहान लेकरू आहे का माझ्या बोटाला पकडून चावायला?
खातो मी, खातो खातो बी खा,
कसं चारावं माणसाला? नेनता पापा आहे म्हणून कौतुक करायला गेले बरं का.
खातो बी खा.
मी कधी चारत नसते, तसलं लाड नसतो आपल्याकडं चारायचा द्यायचा. उगं खायला का भूक लागली म्हणून. तर माझ्या डोक्याच्या जरा मुंग्या जायला तर काय करूया, मुंग्याला त्रास झाला मला लय बेकार, वनवास लागला माझ्या पण मागं या आजाराचा.
खातो बे.
त्याच्यामुळं माझं बी टेन्शन, दुःख भरून ठासून दुःख भरले. पण काय करू तर काय, मी कधी जायला आजार कधी नाही, मी पण विचारातच असते. दवाखा गोळ्या चालू आहे सगळं, पण काय करू तर होत नाही बरं. तर मी तर काय मुद्दाम नाही करीत, नाहीतर मी कामाला गेले असते. घरामध्ये परिस्थिती चालली एवढी मोठी, काय करणार आता? सगळं दवा बिवा चालू, सगळं हे आहे.
या खायला, इतकं भारी टेस्ट.
नंबर एक.
मिरची, तुरीची डाळ, अर्ध कच्ची शिजलेली बरं का डाळ, अर्धी अर्धी शिजलेली डाळ, त्यात मीठ मिरची टाकायचं आणि बाजरीची भाकर खायची असं. कशी चव लागते तुम्हाला, तुम्ही खाऊन बघा, मग मला सांगा. कोण कोण तेल पण टाकतं त्याच्यावरून. एकदम खायला स्वादिष्ट छान लागते. करून बघा, खाऊन बघा, नंबर एक लागते, छान लागतं. साधं सुधं जेवण म्हणतात बिनरोगी हे जेवण. कसं वाटलं व्हिडिओ खाऊन बघा, करून बघा, नक्की सांगा. Bye bye.